आज आपण आपल्या चॅनलवर दुधी भोपळ्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही म्हणाल दुधी भोपळ्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण या पद्धतीनं मी वेगळ्या पद्धतीनं जी दुधी भोपळ्याची भाजी दाखवणार आहे त्या पद्धतीनं तुम्ही एकदा जरूर ट्राय करा, चव विसरणार नाही अशी ही भाजी तयार होते. मी दुधी भोपळा घेतलेला आहे, फ्रेश असा दुधी भोपळा आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि याला आपण अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. आणि मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये या दुधी भोपळ्याच्या फोडी कट करून टाकणार आहे, जेणेकरून दुधी भोपळा काळा पडला नाही पाहिजे. आणि चला तर आता पुढची रेसिपी सुरू करूया. त्याआधी नमस्कार, मी शिल्पा, Shilpa's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चविष्ट अशी दुधी भोपळ्याची भाजी पाहणार आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता चला पुढची तयारी करूया आपण. हे मी बाजूला ठेवून देते, दुधी भोपळा कट झालेला आहे. मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या पण टाकलेल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत आणि मूठभर अशी छान फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे मी, ती पण यामध्ये टाकते आहे. आणि मी भाजलेले शेंगदाणे वापरलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी कूट पण वापरू शकता. मूठभर असे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत मी आणि अर्धा चमचा मीठ टाकत आहे. आणि आता याचं आपल्याला पाणी न टाकता छान असं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण आपलं तयार झालेलं आहे. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकत आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत, छोटा चमचा. आणि मोहरी चांगली कडकडली की यामध्ये एक छोटा चमचा जिरे पण टाकून घेणार आहोत. जिरे चांगले कडकडले की त्यामध्ये मी हिंग पण टाकणार आहे. आणि हिंग टाकल्याच्या नंतर यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकून घेत आहे. आणि हे वाटण आपल्याला दोन ते तीन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण हिरवी मिरची आपण कच्ची वापरली होती त्यासाठी. दोन ते तीन मिनटं वाटण परतून घेतल्याच्या नंतर आता यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद ॲड करूया. आणि हळद हळद ॲड केल्याच्या नंतर आता यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. मीठ आपण वाटण वाटताना पण ॲड केलं होतं, त्यासाठी तुम्ही जपून मीठ वापरा. मी इथं एक चमचा मीठ टाकत आहे, सर्व मिळून दीड चमचा मीठ झालेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ इथे ॲड करू शकता. आणि छान भाजून घेतल्याच्या नंतर यामध्ये दुधी भोपळ्याच्या फोडी आणि छान असा लालसर पिकलेला टोमॅटो मी बारीक कट केलेला आहे आणि तो पण मिक्स केलेला आहे. आता हे आपण पूर्ण छान असं मिक्स करून घेऊया आणि याला आता आपण कवर करून छान अशी एक वाफ काढूया चार ते पाच मिनटं. छान अशी आपली भाजी मिक्स करून घेतलेली आहे आणि वाफ काढल्याच्या नंतर मग आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. आत्ताच पाणी टाकायची घाई करायची नाही आहे. छान अशी आता वाफ आलेली आहे, मी झाकण काढलेलं आहे आणि आता यामध्ये मी आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकणार आहे. तुम्हाला यामध्ये रस्सा कितपत हवा आहे तेवढं तुम्ही पाणी टाका. मी ही भाजी चपाती आणि भातासोबत बनवलेली आहे दुपारच्या जेवणामध्ये, त्यासाठी मी रस्सा बनवत आहे. आणि यासोबत तडकेवाला दही पण बनवलेला आहे, त्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते मी आणि ती तुम्ही नक्की चेकआउट करा आणि व्हिडिओच्या शेवटी पण मी लावते, तुम्ही नक्की चेकआउट करा. आता ही भाजी छान अशी पाणी टाकलेलं आहे, याला मिक्स करून घेते आणि यामध्ये आता आपल्याला एक छोटा चमचा आपला सब्जी मसाला टाकायचा आहे किंवा गरम मसाला तुम्ही जो वापरता तो तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि छान याला कवर करून छान अशी आता ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे आणि भाजी शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यामुळे नवीन नवीन अशाच रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत.